समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. वडूज येथील तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार बाई माने यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी तसेच मान्यवर पदाधिकाऱ्यांचा प्रशासनातर्फे सन्मान करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी योगेश कदम, प्राध्यापक एन उर्फ बंडा गोडसे, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे तसेच इतर खातेप्रमुख उपस्थित होते. यावेळी वेद सामाजिक संस्थेचे संस्थापक चित्तरंजन खटावकर यांचा वन विभागाच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. याच ठिकाणी वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल, हुतात्मा परशुराम विद्यालय, Sevagiri English medium school, Cambridge high school आणि इतर शाळांच्या विद्यार्थ्यांच्या कवायती तसेच ट्रिनिटी इंग्लिश मीडियम स्कूलचे देशभक्त आणि सैनिकांच्या जीवनावरील पथनाट्य सादर करण्यात आले. पुसेसावळी येथे स्वातंत्र्य दिनासह माजी शिक्षण सभापती सुनील तात्या काटकर तसेच कुमारी शिवन्या महेश पाटील आणि पिहू अमित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते महेश पाटील यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेला साऊंड सिस्टीम आणि सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. वडूज येथील नगर वाचनालय, धकटवाडी, भुरकवडी, वाकेश्वर नायकाची वाडी येथेही साहित्य वाटप, गुणवंत विद्यार्थी सत्कार आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
अपने भविष्य को लेकर तुम्हें निर्णय लेना होगा कि तुम्हें क्या बनना है.
हाँ माँ, मैंने निर्णय लिया है, मैं इंजीनियर बनना चाहता हूँ.
अरे वाह, ये तो मेरा भी सपना था कि तू इंजीनियर बने. बोल, तुझे क्या गिफ्ट चाहिए? और आज हम बाहर तेरे मनपसंद का खाना भी खाने चलते हैं.
हाँ माँ, क्यों नहीं, लेकिन मुझे एक पिक्चर भी दिखा देनी चाहिए.
दिन आज का बड़ा सुहाना, मौसम भी बड़ा सुनहरा, हम सर पे बांध के आए बलिदानों का ये सेहरा. बेताब हमारे दिल में एक मस्ती सी छाई है, देश अलविदा तुझको कहने की घड़ी आई है. बहकेंगे तेरी फिजा में हम बन के हवा का झोंका, किस्मत वालों को मिलता ऐसे मरने का मौका. निकली है बारात सजा है इंकलाब का डोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे,
आता काय बोलायचं?
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन गुरव आणि शरद कदम, वडूज/पुसेसावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.